शिवाजीनगर खोकरला येथे अज्ञात आरोपीने एका इसमाची 8,24,333 रुपयांनी फसवणूक केली. या प्रकरणी अज्ञात आरोपीवर सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील शिवाजीनगर खोकरला येथील शुभम बैस, वय 30 वर्षे, याची दिनांक 16 मार्च ते 15 एप्रिल 2024 या कालावधीत अज्ञात आरोपी मोबाईलचा वापरकर्ता याने एका लिंकवर मल्टीनेक्स ऑनलाईन अकाउंट तयार करून online part time job product review टास्कच्या माध्यमातून नफा कमविण्याचे आमिष देऊन शुभमचा विश्वास संपादन करून विविध रिचार्जच्या नावाखाली त्याच्याकडून टप्प्याटप्प्याने एकूण 8,24,333 रुपये विविध बँक खात्यात अप्रामाणिकपणे जमा करण्यास प्रवृत्त केले आणि शुभमची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी शुभम बैस यांच्या तक्रारीवरून दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला दुपारी 4 वाजता दरम्यान अज्ञात आरोपीवर सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.